नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं स्वागत Saisharaja ॲस्ट्रो वास्तूमध्ये. मित्रांनो, ह्या पंधरा दिवसाच्या पितृ पंधरवड्याच्या काळामध्ये आपण वेगवेगळ्या वि व्हिडिओजच्या चॅनल्सच्या माध्यमातून वेगवेगळे उपाय आपल्या पितरांसाठी केले असतील किंवा करत असाल किंवा करायचा विचार करत असाल तर आपल्याला केवळ एकच विनंती, हात जोडून विनंती करतो की हे जे उपाय करता करत असताना जसं लोक सांगतात की धन मिळेल, पैसा मिळेल, संकट दूर होतील किंवा अन्य काही हे मिळेल ते मिळेल असं तसं, हे जे स्वार्थी गोष्टी आहेत ना, तर किमान या काळात ते थोड्याशा बाजूला ठेवून ते माझे पूर्वज आहेत, माझे आजोबा, माझे पंजोबा जर ते जिवंत असते तर त्यांना एखाद्या गोष्टीचा त्रास होत असता तर तो त्रास मला झाला असता आणि त्यासाठी निवारणासाठी मी माझ्या शक्य तेवढे उपाय केले असते किंवा त्यांना अन्न देणं, पाणी देणं यासाठी मी माझ्या आनंदातून, मनातून त्यांना आनंद व्हावा, माझ्या वागण्यातून त्यांना चांगलं वाटावं ह्या भावनेतून मी त्यांना जे केलं असतं तेच तुम्ही पितरांसाठी तीच भावना मनात ठेवून जर हे विषय कराल, हे उपाय कराल जे तुम्ही करणार आहात किंवा केले असतील तर निश्चितपणे ईश्वर आपल्याला हे जे स्वार्थाचे अन्य जे विषय आहेत त्यासुद्धा निश्चितपणे आपल्याला मुबलक प्रमाणात देईल असं मला वाटतं. बाकी आपण सुज्ञ आहात, ईश्वर आपल्यावर कृपा करो, आपल्याला आपल्या पूर्वजांची कृपा प्राप्त हो, आपले पूर्वज सगळ्या प्रकारच्या संकटातून मुक्त हो आणि आनंदी होऊन आपल्याला आशीर्वाद देवोत अशी कामना करतो. पितृदेवो भव. धन्यवाद.